सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नन्नोरे भागवत शावराव.
बरं, गाव कोणतं तुमचं?
साक्षाळ.
साक्षाळ पिंपरी.
हा.
बरं, काय कशासाठी आले तुम्ही माझ्याकडे?
टाचा दुखत होते, गुडघे दुखत होते.
थोडं जोरात बोला, ऐकायला येत.
टाचा दुखत होते, गुडघे दुखत होते आणि कमरेला त्रास होता. आणि मानेला त्रास होता.
बरं, टाचेला?
जॉईंटवर सगळे त्रास होतो.
पूर्ण जॉईंट दुखायचे.
जॉईंट दुखायचे.
बरं, साधारणतः किती वर्षापासून त्रास होता तुम्हाला?
हे 10 वर्षापासून होतं.
10 वर्षापासून त्रास होता.
मी बाहेर पुण्याला होतो, पुण्याला ट्रीटमेंट घेतलेली.
म्हणजे पुण्याला वगैरे ट्रीटमेंट घेतली, आणखीन दुसऱ्या कुठल्या ठिकाणी ट्रीटमेंट घेतली?
तशा थोड्याफार घेतलेल्या आहेत, पण रेग्युलर आपली पुण्याची चालू होती.
किती वर्षापासून त्रास होता सर तुम्हाला?
10 वर्षापासून.
10 वर्षापासून त्रास होता.
2013 पासून.
आता माझ्याकडे ट्रीटमेंट चालू करून किती महिने झाले?
4 महिने शाळेत.
4 महिने झाले. बरं, 4 महिन्यामध्ये किती टक्के फरक पडला तुम्हाला आता?
70%.
70% फरक पडला. बरं, तुम्हाला माझा ऍड्रेस कसा मिळाला होता सर?
फेसबुकला.
फेसबुक वरूनच. जशी आज मी तुमची मुलाखत घेतो अशी मुलाखत बघूनच तुम्ही आलते.
हो.
बरं, माझ्याकडे आलतात त्यावेळेस तुम्हाला प्रॉपर मांडी वगैरे घालता यायची?
नव्हती.
नाही. आज मांडी घालून दाखवा.
मांडी घालता येते, टॉयलेटला बसता येत नव्हतं त्यावेळेस मला.
टॉयलेटला बसता येत नव्हतं.
नव्हतं.
आणि आज?
आज सहज उठू शकतो, बसू शकतो.
बरं, आता हे सगळं चालू असताना तुम्ही 2 महिन्याचा मेडिसिनला गॅप घेतला तरी तुम्हाला कसला
नाही झालं असं.
ठीक आहे सर. आता जे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले जे पेशंट आहेत, जे व्ह्युअर्स आहेत, व्हिडिओ बघते, त्यांना काय तुम्ही मेसेज देणार हॉस्पिटल बद्दल? काय सांगणार दोन शब्द?
100% फरक पडतो एवढं सांगू शकतो.
बरं, ठीक.
त्याच्यावर काहीच अडचण नाही.